नमस्कार, मी ऐश्वर्या आटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. आज विधानपरिषदेच्या अकरा जागांसाठी मतदान होणार असून या निवडणुकीत एकूण बारा उमेदवार उभे आहेत. ही निवडणूक गुप्त मतदान पद्धतीने होणार आहे. गणपत गायकवाडांच्या मतदानावरून वाद पेटला, अंबादास दानवेंचा निवडणूक आयोगावर हल्लाबोल. एका चोरीच्या तपासात वेगवेगळ्या जिल्ह्यातून दुचाकी चोरून त्यांची विक्री यवतमाळमध्ये करणाऱ्या टोळीला जेरबंद करण्यात पोलिसांना मोठे यश आले आहे. मुंबई महाराष्ट्रातले असंख्य उद्योग पळवून सुद्धा मोदी आपल्याला गुजरातच्या लोकांना रोजगार देऊ शकलेले नाहीत, ही धडपड आणि चेंगराचेंगरी पाहिल्यावर मोदींचा हे गुजरात मॉडेल देशाला विनाशाकडे नेणार: संजय राऊत यांचं वक्तव्य. शेअर बाजारात नवीन विक्रम, सेन्सेक्स प्रथमच नव्वद हजारांवर, निफ्टीही विक्रमी उच्चांकावर.